सिडको बाजारमध्ये रस्त्यावर बसून छोटा मोठा भाजीपाला व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना त्रास देऊन त्यांना खंजरचा धाक दाखवून हप्ता मागणाऱ्या आरोपीची ग्रामीण पोलिसांनी धिंड काढली. संपूर्ण बाजारामध्ये पायी फिरून व्यापाऱ्यांना विचारपूस केली. आरोपीने कुणाकुणाकडून पैसे घेतले, कुणाला लुटले याची माहिती पोलिसांनी घेतली. यावेळी आरोपींनी हात जोडून सर्वांची माफी मागितली. कोणत्याही लोकांकडून त्रास असेल, पैसे मागत असतील तर पोलीस स्टेशनला तक्रार करा, असे आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी केले. आरोपींना बाजारामध्ये फिरून पोलीस काठीचा प्रसादही देण्यात आला. पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण येथे दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दिन भर मेहनत कर रहा है, हाँ? किसके लिए बैठा है वो? पोट पानी के लिए बैठा है ना? तू हफ्ता लेगा क्या उससे? हाँ, काम कर रहा है उसके जैसा. कितना लिया था इससे?
व्यापारी बंधूंना, शेतकऱ्यांना विनंती आहे. आज पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीणला माहिती मिळाली होती आणि काही फोटो आणि व्हिडिओ आले होते की हे सदरचे व्यक्ती काही व्यापाऱ्याकडून आणि शेतकऱ्याकडून जबरदस्तीनं पैसे घेत आहे, बाजारामध्ये हप्ता वसुली करत आहे. अशी माहिती मिळाल्यानं बटवाड साहेब यांनी तत्काळ येऊन या ठिकाणी यांना पकडलेला आहे. त्यांच्याकडे एक मोठा खंजर सापडलेला आहे. हा खंजर सापडलेला आहे आणि अशी माहिती होती की यांनी बऱ्याच व्यापाऱ्याकडून आणि शेतकऱ्याकडून पैसे लुटलेले आहे. तर या ठिकाणी पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण तर्फे आवाहन करण्यात येते की कोण्याही व्यापाऱ्याकडून, शेतकऱ्याकडून किंवा कोणाकडून यांनी पैसे घेतलेले असतील, लुटमार केलेली असेल तर आपण ताबडतोब पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, आम्हाला माहिती द्यावी किंवा फोन करून माहिती द्यावी, कोणी द्यावी.
वो दिखाएगा.